कार्यक्रमात महादेवाच्या कल्मळ हसर या कार्यक्रमात उपस्थित असलेले आमचे आमदार आणि जी जी डी सी चेअरमॅन गणेश भाऊ या गावचे सरपंच माझे मित्र कपिल भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आणि पंच माझे सरपंच बाकी सगळे मासे बशिल्ले सगळे पंच वांगडी आणि सगळे सरपंच आणि समोर बशिल्ले सगळे खरे म्हणजे अशा प्रकारचे काम कर जी एक करीटीडीसीच जी जी चेअरमेन झाल्यानंतर दर अशा प्रकारचे काम करू शकता अशा प्रकारची अख्ख्या गोय़ा खाती असलेले आमदार गणेश गावकर खूप चेअरमेन झाले गावगिऱ्या वाठारांची देवळाची गरज म्हणून बाबा कितें तरी जावपाची गरज असा अशें आता आमच्या ही जी फंक्शन ती बाकीचे आमदार भाऊकडे जाऊन आमचे एक चार देवळात

व्यवसाय अशा प्रकारची सिस्टीम काही वर्षामध्ये असली नाही मग याद दरम्यान दोन हजार ते कसे की जो मनीस काम करणारा असता तो काम करणारा मनीस असता तो खंयच्या तरी माध्यमात खरं म्हणजे देवळाचे काम करत राहिला काही पण ब्युटिफिकेशनच्या नावाखाली सगळ्याकडे आम्ही व्यवस्थित त्या देवळाची पंचवीस ते तीस देवळाचे पण कोणी सावडे पावलाला खबर नसेल दत्त मंदिराचे काम झाला इतले सुंदर म्हाका दिसता त्या देवळाचे म्हणजे हांव जेव्हा पहिले वॉट गेलो ते देवूळ पडपाक पावले मागीर आयज पडटा रिवर्स करतले असे करून एका वर्षा भितर रुपोट टायमान ते सावटीचे देऊळ पूर्ण केल्ले आसा अशा प्रकारचो अशा प्रकारे काम करूंक शकता कोण तरी एक माणूस जी डी डी सीचे चेअरमॅन हे कोणाक खबरच ना आपले गोयात इतले चेअरमॅन जाले त्यामुळे आम्ही सगळे जाण म्हणजे माझ्या सापड्यान आता स देवळाची कामां जावपाची आसा तीन देवळाची ऑलरेडी सुरू झाल्या आणि तीन देवळाची ह्या दिसांनी आमी फाउंडेशन सुरू घालतले तर जी देवळां भाऊचे एक मत आसा इलेक्शन येले की करता कॅन्डिडेटे पत्रे जाय आज तू मदत करता मतां मारता म्हणजे देवाक गांड होता अशा प्रकारचे सिच्युएशन असता प्रत्येक भाऊची एक ध्येय येणाऱ्या कालावधी इलेक्शन येताना सांगतेच्या मॅक्झिमम देवळ जाती ते भाऊ सांगता असताना कसे सांगता कमिटी देवळ्या जे काम भार सगळे आपण करता त्यामुळे कमिटीन देवलाचे काम करत बसता आता आम्ही पठ्यावेळी एक जेवण घेतला कमिटी దోన్జార్ ఇంకా వేగవేగ నేను కనిసల్టోట్ పంవీస్ వర్షాడే రాజకీయాలు तुमच्या गावातली मॉले मांडारातली कोणाच्या किती माझ्या बारा ते सतरा रिकॉर्ड ब्रेक केला जो जो स सात बंधारे चार चार कोटीचे बंधारे तांबडे सुद्धा ब्रिज असा एक पोर्तुगीज म्हणतात का फक्त म्हणतात कितीशे आमदार असले ब्रिज जाऊन ब्रिज घालून स्लॅब घालता साडे पाच स कोटीचं बेज मुख्यमंत्र्याकडे वचून पैसे ना पैसे ना पैसे ना म्हणून भाऊन कसं तसं त्याच्या काट्यावरून सांग घेतली पास झाला टेंडर झाले आयकोरी म्हणून अशी कितीशी जी कामं आमच्या स्वप्नात आम्ही आम्ही त्या पुलाची आशाच सोडलेली जाणाऱ्या हातात अशीच सोडलेली त्यामुळे ह्या सगळ्या हातून जो कोण योग्य रिजल्ट देतो अशा मनशाच्या अशा सरकारच्या लावण्याची गरज आता

तुमचा सगळ्यात रिझल्ट मिळला दोन हजार बावीसात बावीसात जेव्हा इलेक्शन झाले तेव्हा हा सगळं सांगतो इलेक्शनच्या भाषणात की ते म्हणून टेस्टेड मटेरियल आणला ते का मत मरा म्हणून अनटेस्टेड मटेरियल मत मारपत काय होतं ना पाला टेस्ट करतो पाक वर्षाने आमका तो शिकतो लो माय रिझल्ट इतलो ना टेस्टेड मटेरियल गणेश बाबा टेस्टेड मटेरियल या इलेक्शन ह्या ह्या कारकिर्दीत ही कामात जाऊक ती जाऊ ना ह्याची जंत्री घाला हा सांगता म्हणून ऐकू नका हा सांगता म्हणून अजिबात आहे म्हणू नका तुम्ही घाला पहिलं तसे देवळन केले येतो आणि करून करून सगळ्या डिपार्टमेंटला एक करून सुंदर असे देवळ सरपंचच्या मॉल्या सुंदर असे देवूळ बांधत हे अशा प्रकारचे जी कला अस టీవన్టీ సరపంచేలా సమకా దీర్ఘ ఆయుష్య దేవా ప్రార్థనాయోజక సొంత